मिरज येथे समता नगर भागात शिवजयंती सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून उत्साहात साजरी केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, प्रमुख उपस्थितीत भीम आर्मीचे जैलाब शेख होते. जयंतीनिमित्त लहान मुलामुलींना वही, पेन, शालेय साहित्य, गोड पदार्थ, जिलेबी व चॉकलेटचं वाटप प्रमुख पाहुणे व सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संदीप शिंदे साहेब म्हणाले की शिवाजी महाराजांचे विचार हे प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजेत. कायद्याचं पालन करून पोलिसांना मदत करून शिवजयंती साजरी करावी असं संबोधलं. यावेळी जैलाब शेख म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. महिलांपासून लेकरांपर्यंत, शेतकरी ते शेतमजूर व शेतीचं पिकांची काळजी घेणारे, रयतेचं हित जपणारे, कोणावरही अन्याय अत्याचार होऊ न देणारे, न्यायप्रिय, 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन राज्यकारभार करणारे, रयतेच्या हितासाठी सर्वस्वी त्याग करणारे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असं यावेळी जैलाब शेख म्हणाले. या कार्यक्रमाचे नियोजन व आभार विजय बल्लारी यांनी केलं. तर यावेळी हेड कॉन्स्टेबल पांडुरंग खरात, सामाजिक कार्यकर्ते विजय बल्लारी, सचिन शिरसाट, पप्पू कोळेकर, सतीश पावशे, संभाजी मामा कांबळे, बसू जडगे, राकेश कांबळे, गोकुळ गवारे व हनुमंत कांबळे सहित भागातील नागरिक व लहान मुलं मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समतानगरमध्ये शिवजयंती अतिउत्साहामध्ये व सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन या भागातले सामाजिक कार्यकर्ते विजय बल्लारी असतील व आमचे कोडेकर असतील व सचिन असतील, या भागातले सर्व कार्यकर्त्यांनी मिळून विजय बल्लारी यांच्या नेतृत्वाखाली आज शेकडो लहान मुलांना वह्या आणि पुस्तक वाटण्याचं काम केलं. आज बघितलं तर शिवजयंतीनिमित्त इथं तिथं कार्यकर्ते डिजिटल फोटो वगैरे लावून फालतू खर्च करून डीजे वगैरे वाजवून नको ते वायफळ खर्च करतात. त्या सर्व वस्तूला विजय बल्लारी व त्यांच्या मित्रमंडळाने फाटा देऊन एक चांगला आगळा वेगळा उपक्रम या भागामधला राबविला. मुलांना वही, पेन, चॉकलेट आणि खोड रबर यासह कंपास वगैरे अनेक भेटवस्तू दिली. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून गांधी पोलीस स्टेशनचे API Sandeep Shinde साहेब व या भागातील सामाजिक कार्यकर्त्यांनी या भागात येऊन शिवजयंती अतिउत्साहामध्ये साजरी केली.
नागरिक इत्यादी सर्वांनी आज या शिवजयंती निमित्त आयोजित कार्यक्रमात आम्हाला बोलवले, यासाठी मी सर्वप्रथम सर्व जनते नागरिकांचे आभारी.
शिवाजी महाराज हे काय होते हे एका जन्मात कळणे इतकं मोठं व्यक्तिमत्व नाही आहे. शिवाजी महाराज कळण्यासाठी 10 जन्म घेतले तरी त्यांच्याबद्दलचं ज्ञान, त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला पुरी पडणार नाही. शिवाजी महाराज हे काय आहेत किंवा त्यांची आपल्याला जयंती खरंच जर साजरी करायची असेल तर त्यांनी जे आचार विचार या समाजाला दिलेले आहेत, या आचार विचारांचं काही प्रमाणात जरी आपण पालन केलं तरी आपण शिवजयंती साजरी केली असं मानलं जाईल. छोट्या छोट्या गोष्टीतून आपण शिवाजी महाराजांना अभिवादन करू शकतो. ट्रॅफिकचे नियम पाळणे असू द्या, तर समाजामध्ये शांतता प्रस्थापित ठेवणे, गोरगरिबावर अन्याय न करणे, अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आपण महाराजांची जयंती सर्व साजरी करू शकतो. आज 19 फेब्रुवारी हा वार्षिक शिवजयंती शिवोत्सव साजरा केला जातो समस्त भारतभर, जगभर. आणि आजही आपणही आपल्या या प्रभागामध्ये हा उत्सव साजरा केला. लहान मुलांना वह्या, पेन भेटवस्तू देऊन आपण या इतका सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे. पुन्हा एकदा आयोजकांचा धन्यवाद व्यक्त करतो. असेच उपक्रम वेळोवेळी आपण राबवावेत. या उपक्रमांना आम्ही नेहमी नेहमी नक्कीच उपस्थिती देऊ, दर्शवू आणि असेच समाजास उपयोगी कार्यक्रम आपल्या वतीने घेतले जावेत, यासाठी मी तुम्हाला परत शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.